हॅलो नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे परत एकदा तुमचं जाहिरातीसहित आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. केंद्रातली नोकरीची जाहिरात पडलेली आहे, इंटेलिजन्स ब्युरो डिपार्टमेंट आहे. ओके, इंटेलिजन्स ब्युरोची ही जाहिरात जी आहे मित्रांनो ती मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठीची आहे. केवळ आणि केवळ 10वी पास झालेला विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतो. या परीक्षा 10वी पासवरच्या परीक्षा अत्यंत सोप्या पद्धतीनं होत असतात. तलाठी भरतीची जी लेवल आहे त्या लेवलचे हे पेपर किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे कमी लेवलचे हे पेपर तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, आता महाराष्ट्रातल्या मराठी मुलांच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत, त्यामुळे मी कितीही सांगितलं तरी तुम्हाला त्या गोष्टी खऱ्या वाटणार नाहीत. 2015 साली मी स्वतः या पदाच्या मुलाखतीपर्यंत पोहोचलेलो आहे. हे पद नव्हतं, ते दुसरं इंटेलिजन्स ब्युरोचं पद होतं. पूर्व, मुख्य आणि मुलाखत असे तिन्ही टप्पे मी याचे पार केले आहेत, पण मुलाखतीमध्ये मला प्रॉपर मार्गदर्शन न मिळाल्यामुळे मी मुलाखतीतून बाहेर पडलो. पण माझ्याच घरातील माझी लहान बहीण या डिपार्टमेंटला जॉईन झालेली आहे, त्यामुळे मी सांगेन की सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांनी या पदांना सुद्धा एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून पाहणं गरजेचं आहे आणि निगेटिव्ह गोष्टीपासून लांब राहून हे पदाच्या जाहिराती ह्या पदाच्या जाहिराती फोकस करणं अपेक्षित आहे. मी परत एकदा सांगेन, तलाठी भरतीच्या लेवलचा जर तुमचा अभ्यास असेल तर तुम्ही हे पदाला सहजपणे सिलेक्शन आणू शकतात. ओके, चला तर एकदम डिटेलमध्ये माहिती घेऊयात. सर्वात पहिल्यांदा तर पद आहे मल्टीटास्किंग स्टाफ, MTS म्हणतात त्याला, ज्याला केवळ 10वी पासची पात्रता आहे. म्हणजे 10वी पास झाल्या मुलापर्यंत हा व्हिडिओ नक्की 100% शेअर करा. जर त्यांनी प्रॉपर अभ्यास केला तर त्याचं सिलेक्शन याच्यात होऊ शकतं. ओके, नोकरीचं जे ठिकाण आहे मित्रांनो, महाराष्ट्रात नाही भारतात कुठेही आहे बरं का, पण महाराष्ट्रात सुद्धा हे जॉब आहेत. मुंबई आणि नागपूर या दोन ठिकाणी तुम्ही ऑफिसमध्ये हे MTS चे पदाचं जॉब आहे तो करू शकतात. ओके, याची जी पगार आहे ती लेवल 1 आहे मित्रांनो. लेवल 1 नुसार ह्याची सॅलरी असते. महाराष्ट्रातल्या गट क पदाची जी पगार आहे ती पगार साधारणतः या लेवल 1 ला पडते, म्हणजे 35,000 ते 40,000 ही सॅलरी आपल्याला याच्यात पाहायला मिळते. डन. चला तर एकदम स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. सर्वप्रथम महत्वाची गोष्ट, सकाळी जाहिरात पडली महिला बाल विकास विभागाची, ज्याच्यामध्ये 17 पदासाठीची जाहिरात होती. ओके, आचारसंहितेमध्ये पडलेलं पद आहे. ओके, तर ह्याची पण फॉर्म भरायला विसरू नका. 8 डिसेंबर पासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, सगळ्या अपडेट्स मी यूट्यूबला कव्हर करू शकत नाही. महत्वाच्या काही अपडेट्स, महत्वाच्या नोट्स, PDF वगैरे शेअर करण्यासाठी आणि सोबतच बॅचेसच्या लिंक शेअर करण्यासाठी मी ह्या टेलिग्रामचा वापर करतो. तर या टेलिग्रामवरून तुम्हाला सगळ्या गोष्टी पटकन भेटतील. तर हे टेलिग्राम MPSC by Pawan Deshpande हे जॉईन करा. हा QR code scan करून तुम्ही जॉईन करू शकता किंवा टेलिग्राम ह्याची लिंक जी आहे ती माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल. सोबतच हे पण टेलिग्राम चॅनल इम्पॉर्टंट आहे, पवन सर टेक्स्टबुक, हे टेक्स्टबुकचं टेलिग्राम चॅनल आहे, हे पण तुम्ही जॉईन करून ठेवायचं आहे. ओके, चलो इंटेलिजन्स ब्युरो माझं स्वतःचं पर्सनली खूप जास्त आवडीचं डिपार्टमेंट होतं. मला या डिपार्टमेंटला लागण्याची खूप जास्त इच्छा होती, पण शेवटच्या टप्प्यामध्ये नोकरीच्या म्हणजे वयाच्या 25 वर्षापर्यंतची एज लिमिट असते याला, त्याच्यामध्ये मला या पदाबद्दलची माहिती आणि मी परीक्षा दिली. पूर्व मुख्य पण मुलाखतीमध्ये प्रॉपर मार्गदर्शन न मिळाल्यामुळे मी ह्याच्यातून बाहेर पडलो. पण मित्रांनो, तुम्ही प्रॉपरली, तुम्हाला मी प्रत्येक स्टेजला मदत करेन, तुम्ही मात्र याची तयारी व्यवस्थित करा. ओके, चलो. तर सगळ्यात पहिली गोष्ट, हे आहेत तुमचे ऑफिसेस जे तुम्हाला शहरानुसार लोकेट केलेले आहेत. या आहेत तुमच्या वॅकन्सीज, म्हणजे unreserved, OBC, SC, ST, EWS total, ह्या सगळ्या टोटल वॅकन्सीज आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या वॅकन्सी आहेत, ज्याच्यामध्ये मुंबई आणि नागपूर हे दिसत आहेत. अनरिझर्वसाठी 10. ओके, त्याच्यानंतर ह्या पुढचे जे आहेत ते पुढचे कशाचे आहेत? OBC, SC, ST, EWS. Okay, OBC साठी 4, SC, ST, EWS 3, अशा 22 जागा मुंबईसाठी आहेत. तुम्ही फक्त मुंबईसाठीच नाही, तुम्ही ऑल इंडिया कशासाठी पण फॉर्म भरू शकतात. ओके, त्यामुळं एवढ्या जागा असं म्हणू नका, पण एवढ्या जागासाठी तरी तुम्ही किमान फॉर्म भरला पाहिजे, कारण इथं मराठी भाषा येणाऱ्या पोरांना प्राधान्य दिलं जातं ह्या पदांसाठी, मराठी भाषा येणाऱ्या. मग बाहेरची UP Bihari पोरं मराठी शिकून इथं जर जॉब करत असतील तर आपल्याला त्याच्यापेक्षा वाईट वाटण्यासारखी दुसरी गोष्ट नाही आहे. तर ह्या कृपया मराठी पोरांनीच घ्या जागा, एवढं मी तुम्हाला सांगेन. अशा टोटल 362 पदासाठीची ही जाहिरात आहे. 362 पदासाठी ही जाहिरात असलेली आपल्याला पाहायला मिळते. सर, आता पेपर कसा असतो यावरती सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगेन. ओके, पहिली गोष्ट, नेम आहे multitasking staff. Multitasking staff MTS पद म्हणलं जातं. हे स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये पण पद पाहायला मिळतं. ऑफिस वर्क असतं याच्यामध्ये, मोस्टली ऑफिसमधले जे काही कामं असतात, फाईल वगैरे सगळ्या गोष्टी हे तुम्हाला अटेंड करावं लागतात. याला group C non gazetted non ministerial ही पोस्ट असलेली दिसून येते. पे स्केल लेवल 1 आहे. मी सांगितल्या पद्धतीने 35 ते 40 हजार तुमची सॅलरी जी आहे ती पडत असते. कधी कधी जास्त पण होते बरं का पोरांनो. हे माझ्या बहिणीला याच्यामध्ये जवळपास स्टार्टिंगला जेव्हा लागली ती, तेव्हा तिला 70 ते 75 हजार सुरुवातीचा पगार होता. ओके, तर तुम्ही देखील लक्षात ठेवा, ह्याला पण बऱ्यापैकी अलाउन्सेस वगैरे ॲड होतात त्याच्यामध्ये, त्यामुळे पगार जे आहे ह्याच्यापेक्षा जे दिसते त्यापेक्षा जास्त पडत असते. ओके, क्वालिफिकेशन काय, तर मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी पास लागतं, फक्त 10वी पास. ओके, तर 100% या ठिकाणी तुम्हाला हे फॉर्म भरायला मदत होईल. चलो, एज लिमिटच्या बाबतीमध्ये ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 25 वर्षाची एज लिमिट आहे, 18 ते 25 वर्ष. ओके, त्याच्यानंतर एज रिलॅक्सेशन आहे 5 वर्षाचं SC ST साठी आणि 3 वर्षाचं OBC साठी. म्हणजे SC ST साठी मित्रांनो 30 वर्षाचं आहे आणि OBC साठी मित्रांनो या ठिकाणी 28चं एज लिमिट जे आहे ते एज लिमिट आपल्याला पाहायला मिळतं. ओके, तर या एजमध्ये जर तुम्ही बसत असाल तर 100% फॉर्म भरा.
आता ह्याची परीक्षा कशी होते? आता पहिली गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये एकच भरलं जातं की परीक्षा म्हणजे लय हार्ड, सेंट्रलच्या परीक्षा म्हणजे लय हार्ड. 10वी बेसवरची परीक्षा मित्रांनो इझी परीक्षा असते. मी तुम्हाला अजून सांगतोय, नेहमी सांगत असतो मी, ही 10वी लेवलची आहे. तुम्ही ऑफिसर लेवलच्या परीक्षा बघितलं तर हार्ड असणार आहे, पण ह्या परीक्षा अवघड नसतात. ज्याला ट्रस्ट असेल त्यांनी फॉर्म भरा आणि परीक्षा द्या. टियर 1 मध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेस 40 क्वेश्चन, क्वांट जे आहे ते 20 प्रश्न आणि तुमचं रिझनिंग जे आहे ते 20 प्रश्न, अशा पद्धतीनं 40, 20, 20 आणि शेवटी आहे इंग्लिशवरचे 20 प्रश्न, असे टोटल 100 प्रश्न असतात. 100 प्रश्न एक तासामध्ये सॉल्व्ह करायचे असतात. मी अजून सांगेन, 10वीच्या लेवलवर असल्यामुळं पेपर हार्ड नसतो. तुमच्या तलाठी भरतीच्या अभ्यासावरती तुम्ही हे परीक्षा देऊ शकता. ओके, जेव्हा तुम्ही हे टियर 1 पास होता, टियर 2 असते, ह्याला मुलाखत दिलेली नाहीये या पदासाठी. बाकी काही पदांसाठी मुलाखत असते, पण या पदासाठी मुलाखत नाहीये. टियर 2 मध्ये फक्त तुम्हाला एक इंग्लिशचा पॅसेज असतो, तो ट्रान्सलेट करायचा असतो, किंवा हे descriptive test on English language and comprehension, basic of English language, त्याच्यानंतर व्होकॅब्युलरी, करेक्ट ग्रामर, अशा पद्धतीने हे सगळं सांगितलेलं आहे. हे 50 प्रश्न 50 गुण असतात त्याच्यात. ह्याला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे तुम्हाला, म्हणजे इंग्लिश म्हणजे लय अवघड, क्वालिफाय व्हायचं आहे, 20 मार्क घ्यायचे आहेत 50 पैकी, 20 मार्क घेतला की तुम्ही क्वालिफाय होता. आणि तुमचे मेन मार्क असतात हे, ह्याच्यावर तुमचं सिलेक्शन होतं. पॉईंट कळतोय? ह्याच्यावर सिलेक्शन होतं, हे फक्त क्वालिफाईंग मार्क आहेत. तर हे मार्क जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा, खटकन एखादा जॉब तुम्हाला लागून जाऊ शकेल. ओके, तर ह्या दोनच टियरमध्ये होतं. याला मुलाखत जी आहे ती मुलाखत नसते मित्रांनो, त्यामुळे व्यवस्थितरित्या याचा पेपर जो आहे तो पेपर प्रॉपर द्या. ओके, फीस पण एकदम कमी आहे, सगळ्या कॅन्डिडेटसाठी 550 फीस आहे. आणि male candidate of general EWS OBC candidate जे आहेत, male candidates of general EWS, ठीक आहे, याच्यासाठी फीस जी आहे ती कमी असलेली दिसून येते. ओके, चलो ठीक, एक सेकंड. ठीक, आता हे फीसबद्दलचं स्ट्रक्चर एकदा क्लिअर करून घ्या. आफ्टर it काही आणखी इन्स्ट्रक्शन नाही आहे त्याच्यामध्ये, सगळी माहिती मी तुम्हाला शेअर केली. ओके, चला, जर काही आणखीन इम्पॉर्टंट माहिती बाकी असेल तर तुम्ही मला नक्की विचारा, ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, चलो, तर मित्रांनो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.